नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं असेल तर आम्ही कुठं चाललेलो आहे. तर आपलं स्टुडिओला चाललेलो आहे आपण आणि आपल्याला लवकरच सॉन्ग येतंय. चला तर आपण आता इथून निघूया, कारण की आम्हाला 3चा टायमिंग दिलता आणि आता 3:15 वाजलेले आहेत. तर आता आम्ही इथून लवकर निघतो. हा का, मम्मी नाही येते, मम्मी घरीच आहे. तू घरीच थांब.
मी घरीच आहे.
हा, सागर आलाय. त्यानंतर आपला दुसरा सागर, ऋतू, भूमी, संदीप येतोय. कुंकू सांडला काय?
सांडलं.
चला चला चला, ए चल संदीप.
तिचंच नख तिला लागून घेईन.
हा.
धसकेल.
चल, चालूच असतं ते. हाय ना भूमी? चला मग आता. आवाज येतो का तो नवरोबाला? हा, काय बेकार आवाज दिला तिने.
आओ नाही.
चला मित्रांनो. मित्रांनो बघा, संदीप भाऊ आलाय आता, भूमी, ऋतू आणि आम्ही तिघ जण. त्यानंतर हे बघा, भूमीचे भाऊबंद आलेले, त्यानंतर ऋतूचे भाऊबंद एवढे. चला आता भेटूया आपण पुढं. इथला विसर भोळा आहे आमचा संदीप भाऊ. आता आम्हाला मोबाईल आणायला जावं लागणार आहे ना. तो म्हणले की यार, माझा मोबाईल घरीच राहिला, घेऊन ये विनू भाऊ. तर आता मोबाईल आणायला चाललोय. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे स्टुडिओच्या पार्किंगला, गाड्या लावले आणि आता इथून डायरेक्ट आपण स्टुडिओ का निघूया. चला मग. तुम्हाला माहिती का रस्ता?
हा ना बाबा, असं सरळ जायचं.
तिकडे नाही जायचं. थांब थांब, भूमीला माहिती, भूमीने.
तुला माहिती आहे का?
थांब आता.
जिन्यांवरती, इकडे कुठे जिन्यांवरती जायचं?
जिन्यावरून जायचं.
लेडीज जिन्याने जाते.
मग कोण बोल, कोणतं?
मी बोलतोय.
हो, असं नाही करायचं.
येईन ना, एवढं जोरात नको दाबू ना.
हो, खोला हो, खोला.
हा.
लेजंड.
यांना कुठं न्यावं का नाही खोला. चला तर मित्रांनो, आता लिफ्ट मध्ये बसू आपण.
हो भाऊ.
हे चला लवकर तुम्ही.
मी 60 आहे बरं का.
बसू शकतोय का आपण? हे उभं राहू शकतोय का? बसू शकतोय का म्हणे. चल.
The door is open.
Okay okay.
लावून घ्या.
408 किलो नाही, सहा जणच आहे आपण, बरोबर आहे.
हो, तुमचं 90 आहे ना?
90 आहे.
माझं 60 आहे.
अरे, हळू नको.
थांबा थांबा, आता जाऊ आपण.
चोरी चोरी तुझको हम भी खो गए हो.
तर मित्रांनो, खरंच आज आम्ही खूप खुश आहे. काय करू तू?
हा ना.
भूमी काय म्हणते, खुश आहे का नाही?
हो, मग मी पण लई खुश.
संदीप भाऊ?
एकदम बेकार.
एक्साइटेड आहे लई.
एक्साइटेड.
मला ते विचारूच नका.
सागर तू? अरे मिचक्या.
दणकी जसं भंडाऱ्याला चाललोय.
मित्रांनो, आपण स्टुडिओमध्ये आलेलो आहे आणि मी तुम्हाला भेट घालून देतो आणि स्टुडिओ दाखवतो. हा का?
सागर भाऊ तर तुम्हाला माहितीच आहे. हे सत्यम दादा. हाय सत्यम दादा.
हॅलो.
<laughs> हे आपले सिंगिंग करणार आहेत राम सर आहेत, त्यानंतर ताईत. <laughs> चला आपण आहे ना शूटिंग झाल्यानंतर भेटू, तुम्हाला सांगतो मी पुढं पुढं काय काय होतंय ते. आज आम्ही खरंच खूप खुश आहे, कारण की आमचं नवीन सॉन्ग तुमच्या भेटीला येणार आहे आणि एकदम खुशीत आहे ना. आम्ही तिघं बघा ना कसे बसलोय, लाजू काजू हसतोय. त्यानंतर दोन्ही सागर आणि संदीप भाऊनी व्हिडिओ धरलेला आहे.
हो, खाली बसो.
ए, ते कसं मारतात बरं का? मम्मा येते. मम्मा कुठं नाही गेली इथेच मम्मा.
कोण मारतो? हा, पप्पा मारते. पप्पा मारते.
आणि ह्या दिवसाची खरंच खूप वाट पाहत होतो, कारण की तुमच्या भेटीला आम्ही नवीन सॉन्ग लवकरच घेऊन येणार होतो. मी मागं पण एक व्हिडिओ सोडला होता की लवकरच आपलं सॉन्ग येतंय करून. तर आज खरंच खूप खुश आहे, सांगू शकत नाही आम्ही इतके खुश आहे, कारण की मी तुम्हाला मागे पण एकदा सांगितलं होतं की आपलं लवकरच सॉन्ग येत आहे. तर आता खरंच आम्ही स्टुडिओला आलेलो आहे आणि आपल्या सॉन्गचं रेकॉर्डिंग चालू आहे. आणि यावेळेस तुम्हाला आपल्या सॉन्गमध्ये कसलीच कमतरता दिसणार नाही आहे आणि एकदम मस्त सॉन्ग होणार आहे. आणि असं पण नाही की कोणी बोललं होतं की दादा सॉन्ग चांगलं झालं नाही. आपण मागच्या वेळेस ज्यावेळेस 10,000 सबस्क्रायबर होते आपली यूट्यूब फॅमिली, त्यावेळेस मी पोस्ट केलं होतं. आणि आता आपली यूट्यूब फॅमिली पण भरपूर झालेली आहे आणि यूट्यूब फॅमिलीची प्रत्येक कमेंट आहे की दादा लवकरच तुम्ही काहीतरी न्यू सॉन्ग घेऊन या, न्यू सॉन्ग घेऊन या. तर असंच करत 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 मी भरपूर जणांच्या कमेंटा वाचल्या. त्यानंतर म्हटलं आता काहीतरी नवीन केलंच पाहिजे, आपण नवीन गाणं घेऊनच आलो पाहिजे. तर एकदम लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. तुम्हाला मी आता कळवलं डेट काय आहे ते. आणि सॉन्गचं बॅकग्राऊंड म्युझिक आणि तालसूर, त्यानंतर खरंच खूप भारी वाटतंय. आता आम्ही इतकं फील करतोय हे गाणं, बघा तुम्ही मी कसं करतोय म्हणजे लक्षातच येईल तुमच्या. खरंच खूप मजा येणार आहे ह्या वेळेस, इतकी मजा येणार आहे की सांगू शकणार नाही. आपलं सॉन्ग यावेळेस पाठीमागं ज्यांनी गायलं होतं ते राम सर होते आणि ह्यावेळेस ज्यांनी गायलं मी तुम्हाला त्यांच्यासोबत पण ओळख करून देतो. चला तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा तुम्ही. आणि मित्रांनो खरंच खूप मजा मस्ती करत आम्ही स्टुडिओत रेकॉर्डिंग चालू होती आमची आणि खरंच खूप खूप मजा केली आम्ही. आणि सगळे एकदम खुशी तुम्हाला दिसतातच आहे. संदीप भाऊ पण बघा नुसता बारीक बाळावानी खेळत होता, त्याला तर काय करावं तेच समजत नाही. आणि ह्या वेळेस आपल्या गाण्यात नुसता मेल व्हॉइसच नसणारी, फिमेल पण व्हॉइस असणारी, म्हणजे खरंच खूप मजा येणार आहे तुम्हाला. हे बारीक बाळ बघा आता कसं करते बरं. संदीप यांना इतके त्याच्या हाता सॉरी मोबाईलवर हात ठेवतो बघा ते कसं करतं. <laughs> खरंच खूप मजा केली आम्ही. भूमी लागली हसायला. त्यानंतर तुमच्या संदीप भाऊला काही काम नाही, बारीक बाळाला रडवणार होता तो. ते बाळ रडला असतं तर मग काय केलं असतं बरं सांगा तुम्ही.
तर मित्रांनो, एकदम मस्त आहे या मॅमचा आवाज आहे एकदम, म्हणजे इतकं सांगू शकत नाही, खरंच खूप भारी वाटते. आणि तुम्हाला सुद्धा गाणं आल्यानंतर ऐकण्यात मजा येणार आहे. आणि ह्या मॅम कोण आहे मी तुम्हाला सांगितलं, जे राम सर आहेत ना, ज्यांनी आपलं मागच्या वेळेस गाणं रेकॉर्ड केलं होतं, त्यांच्या मिसेस. आणि खरंच खूप मजा येणार या सॉन्गमध्ये. आणि सत्यम सर यांनी म्हणजे हे आपलं गाणं आहे ना, रेकॉर्डिंग वगैरे हे सगळं आपण यांच्याकडून केलेलं आहे. आणि यांचासुद्धा आवाज आहे आपल्या सॉन्गमध्ये. खरंच खूप यांनी पण मस्त रेकॉर्ड केलेलं आहे, एकदम मस्त. हे हो त्यांचा स्टुडिओ आहे. आम्ही नवीन नगर रोडला यांच्या स्टुडिओला गेलो होतो, म्हणजे संगमनेरमध्येच. यावेळेस आपण संगमनेरमध्येच रेकॉर्डिंग केलेलं आहे. पाठीमागच्या वेळेस आपण गेलो होतो कुठं, नाशिकला गेलो होतो रेकॉर्डिंगसाठी, पण यावेळेस आपण संगमनेरमध्येच रेकॉर्डिंग केलेलं आहे. खरंच सत्यम दादाचा पण खूप भारी आवाज होता, एकदम मस्त वाटलं गाणं ऐकायला. तुम्हाला इतकी इतकी मजा येणार आहे ना, सांगतो, खरंच खूप मजा येणार आहे. तुम्ही मनापासून ते गाणं आपलं लवकरच येणार आहे, मनापासून ऐका, त्यानंतर कमेंट्स करून कळवा गाणं आल्यानंतरच, कारण की आणि आत्ता रेकॉर्डिंग कशी वाटली, रेकॉर्डिंगचा व्हिडिओ तुम्ही मला हे पण कमेंटमध्ये सांगा. खरंच खूप मजा येणार आहे. सत्यम दादा बघा, तुम्हाला कळत आलं की एकदम फीलमध्ये गाणं बोलताय ते, खरंच खूप भारी वाटले. आणि लवकरच तुम्हाला आपला सॉन्गचा पोस्टर वगैरे आउट होईल, कधी होईल काय होईल ते तुम्हाला कळलंच. तुम्ही बघत राहा व्हिडिओ, खरंच लय मजा येणार आहे. आणि या आता मी काय बोलतोय बघा तुम्ही, एकदम भारी वाटतं, एकदम मस्त फील झालेलं आहे आता मला. तर मित्रांनो, फायनली आपलं गाण्याचं शूटिंग आवरलेलं आहे आणि लवकरच तुम्हाला भेटायला आपलं गाणं येणार आहे, म्हणजे तुमच्या भेटीस. आणि खरंच खूप मजा येणार आहे आणि तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ, अजून संपलेला नाही आपल्याला. आता इथून निघतोय आम्ही स्टुडिओमधून, इथलं आवरलेलं आहे आपलं. चला सत्यम सर येऊ.
येस, मजा आली आज.
मजा आली. चला चला, यायचं का तुम्हाला? आमचे दोन कार्यकर्ते फरार झालेले आहेत, संदीप आणि सागर. चला आता.
सागर पाटील बरं का.
कोण आहे?
हा, बारीक पोरांना लिफ्ट मध्ये काय मजा येते, तशी लहानपणी आम्हाला पण यायची. थांब.
आता आता रडायला सुरुवात.
आता रडायला सुरू होईल.
चला, झालं, संपलं संपलं.
खाली पा.
तर मित्रांनो, फायनली आता संदीप भाऊ आलेले या ठिकाणी. आता हा.
सोडवलं गेलो होतो.
किती वेळ बघितले, काय करू तू? चला तर आता आम्ही निघतो इथून. चल.
चाललो आता आम्ही घरी, घरला चाललो. घरला घरला गेल्यानंतर मग आता बाकीचे आमचे काम आवरून घेतो, यांना भाजी बिजी आणून देतो. भाजी बिजी निसत तुम्ही काम बिम करा.
घरी घरी.com.
तेच ना.
चला तर मित्रांनो, आम्ही आता इथं इथं पाणीपुरी खायला थांबलेलो आहे.
चार चार प्लेटा खाल्ल्या.
हा, आणि शेवपुरी खाऊन झाली, त्यानंतर आठवलं यार, व्हिडिओ काढायचा राहिला. सागर भाऊनी घेतले दहीपुरी, संदीप भाऊ रागडा, हा पाणीपुरी चोर.
बघितलं, शेवपुरी चोरली माझ्या ताटातली मी. चला तर मित्रांनो, एकदम मस्त खाऊन मग आता डायरेक्ट यांना घरी सोडून देतो. घरी सोडून देतो, झालं ना मग. हा तुम्हाला चला आता फायनली आम्ही घरी आलेलो आहे आणि आता एकदम मस्त पाणीपुरी खाल्ल्या न भेट कधी असे.
हा कवर मोकर खाल्लं यांनी मोकार एवढ्या अशा पाणीपुरीच्या प्लेट खाल्लं तर बाबा म्हणतो बस ना आता इतकं कुठं सांगता का?
नाही नाही, तो नाही असं म्हणणार, तो का बरं असं म्हणणार?
नाही.
त्या धंदा आहे. चला तर मित्रांनो, आता भेटूया परत आपण.